नमस्कार, nivedita saraf recipes मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आज तुम्हाला मी खूप मस्त डिश शिकवणार आहे. ही डिश तुम्ही तुमच्या घरच्यांसाठी केलीत ना तर तुम्हाला हॉटेलमधनं कुठली गोष्ट मागवायची गरजच नाहीये. इतकी मस्त, अमेझिंग आणि खूप छान चमचमीत अशी डिश आहे. ते म्हणजे क्रीमी चिकन ड्रमस्टिक्स. आता ह्या क्रीमी चिकन ड्रमस्टिक्ससाठी काय साहित्य लागतंय ते पाहूया. या क्रीमी चिकन ड्रमस्टिक्ससाठी काय साहित्य लागतं ते आपण पाहूया. आपण घेतलंय एक किलो ड्रमस्टिक्स. त्या एक किलो ड्रमस्टिक्सच्या प्रमाणात सगळं साहित्य तुम्हाला मी सांगते. आपण घेतलंय दोनशे ग्रॅम दही, एका लिंबाचा रस, दोन टेबलस्पून कसुरी मेथी, दोन टेबलस्पून चिकन मसाला, तीन टेबलस्पून क्रीम, एक टीस्पून काला नमक, थोडासा फूड कलर. आणि हे जे आहे हे पाव कप तेल आहे, पण ते तेल मी गरम करून गार करून घेतलंय. कच्चं तेल आपल्याला वापरायचं नाहीये मॅरिनेट करण्यासाठी. कच्च्या तेलाचा एक पर्टिक्युलर ऑर्डर येतो. कधी कुठल्याही मॅरिनेशनसाठी जर तुम्हाला ऑइल वापरायचं असेल, कच्चं वापरलं तर ते फक्त जे सलाडसाठी आपण वापरतो ते ऑलिव्ह ऑइल चालेल, ते पण फक्त आपण ज्या कॉन्टिनेंटल डिशेस करतो त्याला, जे आपण टिपिकल इंडियन डिशेस करतो त्याच्यासाठी जे तेल आहे ते चांगलं मस्त कडकडीत गरम करायचं, ते गार होऊ द्यायचं आणि नंतरच ते वापरायचं. तर चला तर मग आपण मसाला पण बघूया काय आहे. हा मसाला वाटण्यासाठी आपण घेतलाय कांदे. आता ह्याच्यातला जो कांदा घेतलाय तो हा असा आपण अख्खा ठेवलाय. हा कांदा सोलून घेतलाय पण तो कट नाही केलाय, तर त्याच्यामुळे होणारी ग्रेव्हीची चव जरा वेगळीच लागते. आपण घेतलेत मध्यम आकाराचे असल्यामुळे चार कांदे, पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, एका इंचापेक्षा थोडंसं जास्त आलं घेतलंय, दहा काजू घेतलेत आणि पाच हिरव्या मिरच्या घेतल्यात. त्याच्याबरोबर कोथिंबीर न घालता यावेळेला आपण घेतलेत कोथिंबीरीचे दांडे आणि आपण करून घेतले तीन मोठ्या टोमॅटोची प्युरी. तर आता सर्वप्रथम आपण चिकन मॅरिनेट करायला घेऊया. चवीपुरतं मीठ, जरा घालताना थोडं कमी घाला कारण आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत थोडंसं काला नमक ऑल्सो, तेही खारट असतं. त्यात घालूया आपण एका लिंबाचा रस. आणि हे जे आपण तेल गरम करून गार केलंय ते तेल, आता हे सगळं छान मिक्स करूया. हे आता आपण ठेवूया मॅरिनेट करायला बरोबर एक तासासाठी. आता पहिल्यांदा आपण तेल घालूया. तेल जरा गरम झालं होते त्याच्यात आपण हा मसाला फ्राय करायला घेऊया.
सर्वप्रथम आपण टाकूया लसूण, त्याच्यात थोडासा आपण काजू फ्राय करून घेऊया. काजू अगदी हलके, म्हणजे गोल्डन ब्राऊन वगैरे करायची गरजच नाही, फक्त त्याचा जो कच्चा वास आहे तो काढण्यासाठी बस एवढं तेलात केलं, गरम तेलात, that's enough. आता आपण घेऊया हा जो अख्खा कांदा आपण ठेवलाय तो फ्राय करायला. हा कांदा कम्प्लिटली ट्रान्सलुसंट होईपर्यंत आपल्याला फ्राय करायचा आहे. हा अख्खा कांदा घातल्यावरती खरोखरच चवीत खूप फरक पडतो आपण जो लांब कापलेला कांदा घालतो त्याच्यापेक्षा. काय त्याच्या मागचं टेक्निक आहे मला माहित नाही. हा सगळ्या बाजूनी चांगला होऊन देऊया कांदा. कांद्यामध्ये त्याचं त्याचं स्वतःचं असं मॉइश्चर असतं, त्यामुळे ते पाणी त्याच्यातनं निघतं ना, त्यामुळे जरा सांभाळून तो फ्राय करायला पाहिजे, तर तो तडतडतो. बघितलं, त्या कांद्याचा रंग बदलेपर्यंत तो कांदा आपल्याला फ्राय करायचा आहे.
आता ह्यानंतर अतिशय सांभाळून आपल्याला फ्राय करायचंय ते म्हणजे मिरची, कारण मिरची तेलात टाकली की फुटू शकते आणि अंगावरती तोंडावरती वगैरे उडू शकते. मी कितीतरी वेळा हा ऍक्सिडेंट माझ्या बाबतीत झालेला आहे, त्यामुळे मिरची टाकल्यावरती त्याच्यावरती थोडंसं आपण झाकण ठेवूया. मिरच्यांचा रंग बदलेपर्यंत आपल्याला त्या फ्राय करायच्या. हिरव्या असतात ना त्या साधारणतः पोपटी होईपर्यंत फ्राय करायच्या. मिरच्या फ्राय करून झाल्या आहेत. आता महत्वाची गोष्ट म्हणजे हे जे कोथिंबिरीचे दांडे आपण घेतलेत ते आणि आलं हे तेलामध्ये फ्राय करायचं नाहीये, ह्या सगळ्याबरोबर हे कच्चंच वाटायला टाकायचं. आता हे सगळं आपण मस्तपैकी वाटून घेऊया. आता आपण जे दही घेतलं होतं ना ते दही आपण व्हिस्कनी चांगलं असं बीट करून घेऊया, थोडंसं मोडून घेऊया. आता हे जे सुखे मसाले आहेत ते सगळ्या दह्यात आपल्याला टाकायचे. दह्यात टाकूया आपण एक चमचा हळद, दोन टीस्पून काश्मीरी मिरचीची पावडर. आता हे प्रत्येकाचा तिखटपणा आपापल्या ह्याच्यावरती जाईल तो. थोडासा घालूया आपण हा गरम मसाला आणि थोडीशी घालूया आपण धणे. आता धणे पावडर जिरे पावडर सगळे वेगळे घालतात, पण मी कुठले युजली माझे घरी केलेले मसाले असतात, ते घरी केलेला धण्या जिऱ्याचा मसाला आहे, तो दोन चमचे धण्या जिऱ्याचा मसाला आणि त्याच्यात ऍड करूया आपण हा chicken मसाला आणि हे सगळं छान विस्क करून घेऊया. आता आपल्या ड्रमस्टिक मस्तपैकी एक तास मॅरिनेट झाल्यात. आता आपण पहिल्यांदा घालूया थोडंसं तेल. नुसतं तूप घातलं ना तर ती डिश हेवी होईल, कारण आपण त्याच्यात काजू वगैरे पण घातलेत, त्यामुळे मी थोडंसं तेल आणि आपण थोडंसं तूप असं दोन्ही घालणार आहोत. याला हेवी पण होते, नुसतं तूप पटकन जळतं, परतायला मिळत नाही, म्हणून आपण थोडं तेल आणि तूप दोन्ही घातलं याला.
आता ह्याच्यामध्ये आपण घालूया कलरसाठी थोडीशी हळद आणि कलरसाठी अगदी थोडंसं काश्मीरी मिरचीचं तिखट, जस्ट फॉर the colour, कारण ते आपण त्याला लावलेलं नाहीये म्हणून. आता पहिल्यांदा आपण ह्या ड्रमस्टिक जरा थोडा स्टर फ्राय करून घेऊया. काय होतं, ह्या खूप छान मॅरिनेट झाल्यावरती त्या पटकन होतात आणि त्या चांगल्या मॅरिनेट करण्यासाठीच आपण त्याच्यामध्ये ते थोडंसं तेल घातलंय. ह्या ड्रमस्टिक टाकताना हे जे थोडंसं जे हे पाणी दिसतंय हे त्याच्यात टाकायचं नाही, तर आपल्याला ते नुसत्या ड्राय परतायचं. बघा तुम्ही, दिस is almost done. आता ह्याच्यामध्ये ह्या स्टेजला आपण या दोन गोष्टी घालणार आहोत. एक म्हणजे थोडंसं काला नमक. काला नमक फक्त थोड्याशा त्या अगदी चवीसाठी घालतोय आपण, आणि घालणार आहोत थोडासा फूड कलर. आता अक्षरशः पाच ते दहा मिनिटात आपला ह्या स्टेजचा हा पदार्थ झाला असेल.
ह्या स्टेजला आपण, तुम्ही जर गॅसवरती करत असाल तर एकदम लो फ्लेमवरती हा पुढच्या ह्या ज्या ड्रमस्टिक्स आहेत त्या छान परतून घ्यायच्या. आपल्याला लक्षात येतं जेव्हा हाडापासून मांस वेगळं होतं, ह्याचा अर्थ it's cooked. आता हे झालंय, आता आपण ग्रेव्ही करायला घेऊया. आता आपण करायला घेऊया ग्रेव्ही. ग्रेव्हीसाठी आपण टाकूया थोडंसं तेल. तेल जरा गरम होऊ देऊया. पहिल्यांदा आपण एक थोडा तेजपत्ता घातलाय आणि ह्याच्यात घालूया आपलं हे कांदा वगैरे सगळ्याचं वाटण. हे वाटण आपल्याला चांगलं परतून घ्यायचंय. कुठलाही पदार्थ अरतनं परतणं फार गरजेचं असतं, त्याचमुळे त्या पदार्थाची टेस्ट ठरत असते. त्या चांगल्या परतून घ्या तुकड्या परत परत अशा. आता हे आपलं छान परतून झालंय बघा, मस्त परतलं गेलंय, त्याला छान तेल सुटलंय आणि त्याचबरोबर असं त्याचा रंग बदललाय आणि थोडंसं ते थिकन पण झालंय. आता ह्या स्टेजला आपण ह्याच्यात घालणार आहोत आपली टोमॅटोची प्युरी. या पॉइंटला कधी कधी ना ही ग्रेव्ही अशी खूप उडायला लागते, अशा वेळेला त्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं. आता आपण थोडंसं हे असं परतून घेऊया. आणि हे जे चिकनचं जे होतं ना पाणी, मीठ, लिंबू, पाणी, तेल, आता ते सगळं टाकूया ह्याच्यावर.
ते ग्रेव्हीला किती मस्त कलर आला पहा. आता आपण जे दही बीट केलं होतं ना मसाले घालून, ते हे बीट केलेलं दही आता आपण याच्यावरती घालायचंय. आता ही आपली ग्रेव्ही ऑलमोस्ट तयार आहे. ह्या ग्रेव्हीमध्ये हे अशीच ग्रेव्ही करून ह्याच्यात तुम्ही खूप गोष्टी करू शकता. व्हेजिटेरियन गोष्टी करू शकता, ह्याच्यामध्ये तुम्ही एखादं प्रॉन्सची डिश करू शकता, याच्यामध्ये तुम्ही पनीरची डिश करू शकता. आपले छोटे बटाटे असतात ते बॉईल करून आणि थोडेसे स्टर फ्राय करून टाकू शकता, अंडी उकडलेली स्टर फ्राय करून टाकू शकता. सो ही जी ग्रेव्ही आहे ना ही बऱ्याच बऱ्याच पदार्थांमध्ये अगदी खूप उपयुक्त ठरू शकेल अशी ती ग्रेव्ही आहे. अजून थोडा वेळ ती होऊ देऊया. आता आपली ग्रेव्ही मस्त तयार झालेली आहे बघा, त्याचा रंग, हा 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 काय सुवास येतोय त्याला, छान तयार झाली आहे ती. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ते आपलं chicken ऍड करायचंय पहिलं, जे आपण परतलेलं आहे. सी मस्तपैकी परतलेलं chicken आपण त्या ग्रेव्हीत ऍड करूया. आता let's mix this. झाली की नाही मस्त क्रीमी ग्रेव्ही. आता आपण ह्याला गार्निश करूया. ह्याच्यात घालूया थोडीशी कसुरी मेथी. सगळ्यांना माहिती आहे कसुरी मेथी घालताना नेहमी ती अशी चुरून घालायची असते. थोडंसं घालूया त्याला कोथिंबीर, याला घालूया अगदी थोडंसं आपण fresh cream. Let's mix all this together. हे असं मिक्स केलं की छान.
आपल्या क्रीमी ड्रमस्टिक्स तयार झाल्या आहेत. कसुरी मेथी घातल्यामुळे एकदा थोडंसं त्या थोड्याशा सिमर होऊन देऊया, सो that kasuri मेथी त्याच्यात छान मिक्स होऊन मेथीचा तो सगळा सुवास लागेल म्हणून एकच मिनिट आपण आता ह्याच्यावरती झाकण ठेवूया. I am so sure he dish तुम्ही केलीत तर तुमच्या घरातल्या सगळ्यांना खूप आवडेल. बाहेर हॉटेलमधनं काही मागवायची गरजच भासणार नाही, इतकी ती अप्रतिम लागते क्रीमी ड्रमस्टिक्स. आणि सर्व करूया मस्त छान गरम गरम पराठ्याबरोबर. हा, मस्त तयार आहे आपलं क्रीमी चिकन ड्रमस्टिक्स आणि त्या सर्व करायच्या आहेत छान गरम गरम पराठ्याबरोबर. पण हा पराठा मी नाही बनवलाय, हा पराठा मात्र आमच्या सरुताईंनी बनवलाय. ही डिश नक्की करून बघा, माझी खात्री आहे तुमच्या घरातल्या सगळ्यांना खूप आवडेल. हॉटेलमधनं जेवण मागवणं तुम्ही बंदच करून टाकाल आणि घरातल्या सगळ्यांना खूप आनंद होईल. खूप दिवसांनी व्हिडिओ शेअर केलाय. तुम्हाला माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर त्याला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकनला हिट करायला विसरू नका. अशा मस्त चमचमीत छान छान डिशेससाठी पाहत राहा nivedita saraf recipes.